दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सम्राट अशोक युवक मंडळ संचलित सम्राट अशोक बाल मंदिर, सम्राट अशोक मराठी विद्यालय, यशोधरा प्रशाला आणि उच्च माध्यमिक विद्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षण संकुलात जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्ती पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा संस्थेच्या सचिवा विमल सुतकर, प्रमुख पाहुणे म्हणून आयुर्वेदाचार्य योगा शिक्षिका वेदामृत डॉक्टर दीप्ती देशपांडे, समर्थ क्लिनिकमधील दंतचिकित्सक डॉक्टर प्रीती बिराजदार, तसंच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवानंद डुणगे, सम्राट अशोक युवक मंडळाचे सदस्य प्राध्यापक पंकज सुतकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सुरेखा सलगर, मुमताज तांबोळी, निवेदिता जाधव, ज्योती शिंगे, सुरेखा गाणमोटे आणि शीतल दुपारगोडे यांना नारी शक्ती 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्यात आला. महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांच्या महिला पालकांची पारंपरिक वेशभूषा आणि मनोरंजनात्मक स्पर्धा यावेळी घेण्यात आली. विजेत्यांना आकर्षक पारितोषिक देण्यात आलं. अध्यक्ष विमल सुतकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून महिला दिनानिमित्त मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक लक्ष्मीबाई बेनुरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सुभद्रा अंकुशराव यांनी केले, तर आभार मधुरा चोपडे यांनी मानले. संस्थेचे अध्यक्ष रमेश सुतकर आणि प्राचार्य सुबोध सुतकर यांनी यावेळी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.